नमस्कार, मी जान्हवी सावंत. सर्व प्रेक्षकांना जय Maharashtra. बातमी आहे मराठा आरक्षणासंदर्भात. मराठा आरक्षणावर पुनर्विचार याचिका दाखल करण्यात आलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाने ही याचिका दाखल करून घेतली आहे. त्यामुळे आता जरांगेंचं आंदोलन कशासाठी हा सवाल उपस्थित होतोय. मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात राज्य सरकार आणि इतरांनी सादर केलेल्या क्युरेटिव्ह याचिका या सर्वोच्च न्यायालयाने स्वीकारलेल्या आहेत. मराठा आरक्षणाच्या बाबतीत हा मोठा दिलासा समजला जातोय. याबाबत माहिती देताना मराठा आरक्षण याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी म्हटलंय की क्युरेटिव्ह पिटिशन बाबत सर्वोच्च न्यायालयाने आज भाष्य केलंय. येत्या चोवीस जानेवारीला सर्वोच्च न्यायालयाने पुन्हा एकदा क्युरेटिव्ह पिटिशन सुनावणीसाठी ठेवली आहे. याचा अर्थ असा होतो की क्युरेटिव्ह पिटिशन सर्वोच्च न्यायालयाने नाकारलं नसून ते स्वीकारलं आहे. त्यामुळे आपल्याला विश्वास आहे की लवकरात लवकर यात सुनावणी होईल आणि मराठा समाजाला हक्काचं आरक्षण मिळेल असं विनोद पाटील म्हणाले आहेत. मात्र मग आता मनोज जरांगे यांचं आंदोलन कशासाठी हा सवाल उपस्थित होतोय.
क्युरिटी संदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालयाने आज भाष्य केलेलं आहे. येत्या चोवीस जानेवारी रोजी सुप्रीम कोर्टाने परत एकदा सुनावणीसाठी क्युरिटी पिटिशन ठेवलेली आहे. याचा अर्थ असा की क्युरिटी पिटिशन सुप्रीम कोर्टाने नाकारलेले नाही, तर सुप्रीम कोर्टाने स्वीकारलेले आहे. यामुळे मला विश्वास आहे लवकरात लवकर याच्यामध्ये सुनावणी होईल व मराठा समाजाला हक्काचं आरक्षण मिळेल.
आत्ताचं जे जर का क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टानं जर का मांडलं आणि व्यवस्थित जर का आपण जर का मागासवर्गीय आयोगाचा रिपोर्ट जो जुन्या सरकारनं व्यवस्थित मांडला नव्हता, पूर्णपणे मांडला नव्हता, ट्रान्सलेट केलेलं नव्हतं, तर ते जे, जे काही चुका दुरुस्त आहेत त्या चुका दुरुस्त करून मराठा समाजाला जर का परत जर मांडणी करून जर का सुप्रीम कोर्टानं जर आरक्षण दिलं तर तो एक दिशादर्शक ह्या भारतातला निर्णय असणार आहे.
सर्वोच्च न्यायालयाने ही जी संधी दिलेली आहे क्युरेटिव्ह पिटिशन ऐकण्याची, त्याचा Maharashtra चं माननीय एकनाथजींच्या नेतृत्वाखाली असणारचा असणारं सरकार या संधीचा फायदा घेईल. मला आशा वाटते की जर नीट मांडणी झाली तर सर्वोच्च न्यायालयाने फेटाळलेलं आरक्षण हे पुन्हा एकदा मराठा समाजाला मिळू शकतं आणि मराठा समाजामध्ये जो असंतोष आहे, ही अस्वस्थता आहे की आम्हाला मिळालेलं आरक्षण फेटाळलं गेलं तर आमचं काय होणार, ती अस्वस्थता संपू शकते.
आज हा आनंद आहे की या क्युरेटिव्ह पिटिशनची सुनावणी चोवीस डिसेंबरला होणार आहे आणि शंभर टक्के एकनाथरावजी शिंदेंचं महायुतीचं सरकार, देवेंद्रजी फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, हे तिघे मिळून या राज्यातल्या साडेचार कोटी मराठ्यांना न्याय देण्याचं काम करतील आणि शतप्रतिशत आरक्षण कोणाचाही हिसकावून न घेता, कोणालाही त्रास न देता शतप्रतिशत आरक्षण मिळण्याचं काम हे आता समाजाला मिळेल याचा मला आनंद आहे.